यमराज आहेत ना दात खात असतात, त्या व्यक्तीवर दात खात असतात जो व्यक्ती एकादशी करत नाही. आणि असं सांगितलं की <clears throat> जया घरी नाही तुळशी वृंदावन नाही ते काय जया घरी नाही तुळशी वृंदावन नाही ते घर स्मशान जाना. म्हणजे ज्याच्या घरासमोर तुळशीचं वृंदावन नाही, तुळशी महाराणी नाही, आणि जो एकादशीचं व्रत करत नाही तर त्याचं घर म्हणजे स्मशानभूमीसारखं आहे. म्हणून सर्व विनंती आहे, तुकोबारायांची खूप अभंग आहेत एकादशीवरती, आणि आपल्या संतांनी पण खूप असं सांगितलं की एकादशी दिवशी अन्न नाही खाल्लं पाहिजे. एकादशी म्हणजे काय माहितीये का, त्याचं एक नाव आहे माधव तिथी. माधव तिथी म्हणजे भगवंतांना खूप प्रिय असणारी तिथी आहे ती एकादशी. आणि एकादशी जी आहे ना ती एक माता जी आहे, ती एक स्त्री आहे, ती भक्त आहे भगवंतांची, भगवंतांना खूप प्रिय आहे. म्हणून एकादशीच्या दिवशी आहे ना अन्न नाही खाल्लं पाहिजे, कारण जे पाप आहेत ना सगळे जगामध्ये जेवढे पाप आहेत ना त्या सगळ्या पापांनी भगवंतांना एकदा विनंती केली होती की भगवंता म्हणजे आम्हाला कधी सुट्टी नसते, मग आम्हाला सुट्टी द्या ना कधीतरी. तर भगवंतांनी सांगितलं होतं की एक दिवस आहे म्हणे, असं 15 दिवसात एक दिवस तुम्हाला सुट्टी मिळेल. कोणता दिवस म्हणे, तर एकादशीचा. म्हणे एकादशीच्या दिवशी तुम्हाला सुट्टी आहे, तुम्ही त्या दिवशी अन्नामध्ये जाऊन राहायचे. अन्न म्हणजे काय, एकादशी दिवशी तांदूळ, गहू, ज्वारी जे आपण खातो ना जेवण, तर त्या दिवशी जगातले सगळे पाप जे आहेत ना त्या अन्नामध्ये जाऊन बसलेले असतात. म्हणून एकादशी दिवशी अन्न ग्रहण नाही करायचे, त्यांना त्या दिवशी खूप सुट्टी आहे.
नाही.
हा, तर एकादशी दिवशी जो व्यक्ती अन्न ग्रहण करतो ना तो खूप मोठं पाप ग्रहण करतो. म्हणून एकादशी करा. जे कॉलेजची मुलं असतील त्यांनी सुद्धा करा. भरपूर फळं खा, केळी खा, साबुदाणा खा, भगर खाऊ शकता, परंतु एकादशीचं पालन करा. एकादशी खूप महत्वाची तिथी आहे, है ना. तर आता मला ज्यावेळेस चालू करायचं त्यावेळेस सांगा प्रभूजी, मी चालू करतो. तर एकादशी जी आहे ना <clears throat> असं सांगितलं की तस्मात अन्नम न भोक्तव्यम कदाचित अपि सप्तमये. म्हणे तस्मात अन्नम न भोक्तव्यम, एकादशीच्या दिवशी अन्न स्ट्रिक्टली प्रोहिबिटेड आहे. म्हणजे एकादशी दिवशी अन्न खायचंच नाही, कसलंच अन्न खायचं नाही.
हरे कृष्ण.
आणि <clears throat> एकादशी दिवशी आहे ना जास्तीत जास्त भगवंताच्या नावाचा जप करायचा. परमपूज्य गोपालकृष्ण गोस्वामी महाराज सांगतात की एकादशी दिवशी तरी कमीत कमी 25 माळा जप केला पाहिजे, हरे कृष्ण महामंत्राचा 25 माळा. आणि जे 25 करतात रोज त्याने 50 केला पाहिजे, जे 50 करतात त्याने 100 केला पाहिजे, जे 64 करतात त्यांनी कमीत कमी 96 माळा, 108 माळा समजा एकादशी दिवशी. आणि उद्याची तरी एकादशी बघा आपल्यासाठी तर भक्तांसाठी उद्या बघा बरेच जण ऑफिसला सुट्ट्या घेतात, ऑफिसला कोणी जात नाही एकादशी दिवशी उद्याची, कारण जप करायचा असतो. उद्या एक 64 माळा जप करू शकतो आपण. आणि उद्या गुरु महाराज, येस गुरु महाराज पण उद्या 64 माळा जप गुरु महाराजांसोबत आपण करू शकतो. गुरु महाराज पण उद्या 64 माळा जप करणार आहे. तर खूप मोठा चान्स आहे आणि खूप मोठा डिस्काउंट पण आहे उद्या. त्यामुळे जे मुलं अजून पण एकादशी केलेली नाही, एक पण एकादशी केलेली नाही, ती उद्याची निर्जला एकादशी करू शकता. तिची कथा वेगळी आहे, ती आता आपण शेवटी वेळ भेटला सांगू ना, तर मग विठ्ठल प्रभूजी ज्यावेळी भेटेल त्यावेळेस सांगतील. पण आपला आज रामायणाची कथा चालू आहे ना, तर आपण रामायणाची आजची कथा आपण श्रवण करूया. आणि पाऊण तासाच लेक्चर होईल, पाऊण तासानंतर आपण संपू. आता बघा 8:15 वाजले, बरोबर 8:45, 9ला 10 मिनिट कमी असताना मी संपवतो. हरे कृष्णा.
तर
करा चालू प्रभू, रेकॉर्डिंग चालू झालेलं आहे.
येस प्रभू.